नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार दहा मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे एकशे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे चार हजार नऊशे एक क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे तेरा हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.